नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर या आधीचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच असेल, माझी पॅकिंग वगैरे सर्व झालेली आहे आणि फायनली ती वेळ आलेली आहे माझी जाण्याची. तर आत्ता मी जस्ट निघणार आहे, माझं सर्व आवरलेलं आहे. तर आजचा ब्लॉग आपला कसा होतो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत किंवा रेसिपी व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. <laughs> मॅडम आलेले आहेत मला घेण्यासाठी. <laughs> डॉक्टर <laughs> आलेच.
चला.
तुम्ही घरात तरी अगोदर.
हो, पाणी बिणी द्यावं आम्हाला.
चला चहा पाणी करते या. आत्ता मी निघलेली आहे जाण्यासाठी. आई हळदी कुंकू लावत आहेत.
नाही नाही बसणार, मोठी आहे ती.
फायनली मी चाललेली आहे आणि माझी एडी मैत्रीण मला आलेली आहे घ्यायला. तर आता ती बस स्टॉप पर्यंत मला सोडून येणार आहे. वातावरण पण चांगलं पावसाचं झालंय. अगं इकडं रोड ओला झाला आहे ना, पाऊस येऊन गेलाय चांगला. तेच तर आज आपल्या ढोकेश्वरला जायचं होतं, ते पण कॅन्सल झालं. आता मी आले का मग जाऊ आपण मग. आणि परत एकदा माझा एकटीचा प्रवास हा चालू झालेला आहे. आत्ता मी जात आहे शिरूर मार्गे, म्हणजेच मला वाघोलीला जायचं आहे माझ्या मामांकडे.
आणि प्रवासात भेटलेले आहेत ह्या दिदी मला, यांचे पण हजबंड फौजमध्येच आहेत. आणि माझी जाण्यासाठी फ्लाईट ही रात्रीची आहे दोन पन्नासची, त्यामुळे मी मामांच्या इथे जात आहे वाघोलीमध्ये, म्हणजे ते मला रात्री सोडवतील. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. या पुढचे नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जेही डेली ब्लॉग्स आहेत किंवा रेसिपी व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते. बाय.